नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय सगळ्यांना. माझं नाव सोनिया कांबळे आणि मी उदगीर महाराष्ट्र येथून बिलॉंग करते. जसं की तुम्ही माझं इंस्टाग्रामवरती प्रोफाईल पाहिलं असेल किंवा यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती पाहिलं असेल आणि तिथून तुम्ही मला कामाबद्दलची एन्क्वायरी केली आणि बिझनेस काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट केलात आणि आता हा माझा व्हिडिओ तुम्ही बघताय. तर आता व्हिडिओमध्ये आलाच आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतील आणि हे प्लॅटफॉर्म काय आहे, त्यानंतरला हे इथं काम काय करायचं आहे, तुमचं इथं बेनिफिट काय आहे, तुम्हाला की काय फायदा होणार आहे, तुमचं इन्कम काय आहे आणि कामामध्ये तुम्हाला अडचण आली तर तुम्हाला इथं गाईड कोण करणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटतील जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर. आणि जमलंच तर मला फॉलो पण करा, कारण येणारे अपडेट हे तुम्हाला मिळत जातील. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करू. तर DIGIICIRCLE DIGIICIRCLE म्हणजे काय आहे नेमकं? तर बघा, DIGIICIRCLE ही एक स्किल बेस्ड एज्युकेशन प्रोव्हाइड करणारी मराठी वेबसाईट आहे, जिथं आपल्याला digital skil हे शिकायला भेटतात. आता digital skil म्हणजे काय? तर बघा, जमाना डिजिटल आहे. आपण किती सारे कामं आपण फोनवरती मॅनेज करतो, किती सारे कामं आपण ऑनलाईन करतो. जसं की आपल्याला काही ऑर्डर करायचं असेल किंवा आपल्याला शॉपिंग करायचं असेल किंवा आपल्याला कुठं बाहेर जायचं असेल तर आपण तिकीट बुकसुद्धा आपण फोनवरती करतो. तुम्हाला माहिती, फोनवरती पैसेसुद्धा अर्न केले जातात सोशल मीडियाचा वापर करून. ही गोष्ट आपल्याला खरी वाटत नाही का, तर या गोष्टीचं आपल्याला नॉलेजच राहत नाही, त्यामुळे आपण या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही. तर बघा, जर हा प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन केलात आणि इथं जर तुम्ही एनरोल झालात तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या गोष्टीचं नॉलेज तुम्हाला इथं भेटणार आहे. तर बघा, कंपनीने आपल्याला पाच पॅकेज दिलेले आहेत शिकण्यासाठी. एक आहे लाईट पॅकेज, त्यानंतरला आहे इलाईट पॅकेज, त्यानंतरला आहे स्टँडर्ड पॅकेज, त्यानंतरला आहे प्रो पॅकेज आणि त्यानंतरला आहे प्रीमियम पॅकेज. असे पाच पॅकेज आहेत आणि या पाच पॅकेजमध्ये आपल्याला सतरा प्लस कोर्सेस शिकायला भेटतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर कॅनवा मास्टरी आहे, इंस्टाग्राम मास्टर माइंड आहे, त्यानंतरला व्हिडिओ सुपरस्टार आहे, फेसबुक ॲड्स आहे, कंटेंट क्रिएशन मास्टरी आहे, यूट्यूब मास्टरी आहे, गुगल्स ॲड्स आहे, त्यानंतरला डिजिटल मार्केटिंग आहे, त्यानंतरला इंग्लिश स्पीकिंग आहे, त्यानंतरला पब्लिक स्पीकिंग आहे, त्यानंतरला व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग आहे. असे खूप सारे कोर्सेस आहेत जे इथं आपल्याला शिकायला भेटतात आणि याच कोर्सेसच्या बेसवरती तुम्ही महिन्याला इथं या प्लॅटफॉर्मच्या मदतीने पन्नास हजार ते एक लाख रुपये इन्कम आरामात कमवू शकता.
कसं कसं सांगते बघा. आपण ज्यावेळेस नोकरी करायचं ठरवतो त्यावेळेस अगोदर आपल्याला डिग्री घ्यावी लागते आणि डिग्री घेण्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्याचे दोन ते तीन वर्ष द्यावे लागतात आणि त्याच्यावरती आपल्याला चार ते पाच लाख रुपये खर्च करावे लागतात. एवढं सगळं करूनही आपल्याला झिरो गॅरंटी असते की आपल्याला इथं नोकरी लागेलच म्हणून, तरीसुद्धा आपण तिथं वेळ देतो आणि तिथं पैसा खर्च करतो. पण जर तुम्ही इथं एनरोल झालात या कंपनीमध्ये आणि इथले पॅकेज घेतलात शिकण्यासाठी तर तुम्हाला डेफिनेटली चांगली अमाऊंट इथं इन्कम करायला भेटते. कसं बघा, तर हे जे कोर्स तुम्ही घेणार आहात हे कोर्स तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ फॉर्ममध्ये ॲक्सेस होतात लाईफ टाईमसाठी. त्याचा फायदा तुम्ही एनी टाईम कधी पण घेऊ शकता. या स कोर्सेसच्या बेसवर तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, यूट्यूबमध्ये करिअर करू शकता, फेसबुकवरती करिअर करू शकता, त्यानंतरला ग्राफिक डिझायनिंग शिकून तुम्ही पैसे अर्न करू शकता, त्यानंतरला कॅनवा मास्टरी शिकून तुम्ही पैसे अर्न करू शकता. असे बरेचसे फायदे आहेत या कोर्सेसचे. तर हा झाला आहे लर्निंगचा पार्ट. तर मी तुम्हाला काय काय सांगितलं, कंपनी काय आहे, कंपनीमध्ये काय शिकवलं जातं, कंपनीमध्ये काय किती पॅकेज आहेत आणि त्या कोर्सेसचा तुम्हाला काय फायदा होणार आहे, हे आपण इतकं पाहिलं. हा पूर्ण लर्निंगचा पार्ट झाला. आता आपण ह्याच्या पुढं बघू की तुम्हाला इथं काम काय करायचं आहे. त्यानंतरला तुम्हाला जर अडचण आली कामामध्ये तर तुम्हाला इथं गाईड कोण करणार आणि तुमचं इथं इन्कम कसं होणार. तर बघा, आपल्याला कंपनीनं खूप सोपं आणि साधारण काम दिलेलं आहे. आपल्याला फक्त कंपनीचं प्रमोशन करायचं आहे. आता प्रमोशन म्हणजे काय, तर बघा, सोशल मीडिया आपण सगळेजण वापरतो. सोशल मीडिया आपण सगळेजण वापरतो. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यानंतरला यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल. तर या सोशल मीडियावरती आपल्याला फक्त आणि फक्त कंपनीचं प्रमोशन करायचं आहे. आता प्रमोशन कसं करायचं, तर बघा, तुमच्या रीलच्या माध्यमातून, तुमच्या स्टोरीच्या माध्यमातून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या कंपनीचे जे पॅकेज आहे त्या पॅकेजचं तुम्हाला फक्त इथं प्रमोशन करायचं आहे. आणि हे सगळं तुम्हाला ट्रेनिंगद्वारे शिकवलं जातं. इथं आपल्याला रोजच्या रोज ट्रेनिंग असतात, ते सुद्धा मराठी भाषेमध्ये असतात. आणि जे कोर्स तुम्ही आता इथं घेणार आहात शिकण्यासाठी ते कोर्ससुद्धा इथं मराठी भाषेमध्येच असतात. त्यानंतरला तुम्हाला इथं गाईड कोण करेल, त्याच्यासाठी मी स्वतः तुम्हाला गाईड करेल. खूप हे बघा, आपण सोशल मीडियावरती दिवसाला कमीत कमी तीन तास वेळ देतो आणि तो तीन तास वेळ फक्त आणि फक्त टाईमपाससाठी देतो. त्याच्यामधनं आपल्याला काहीच इन्कम होत नाही, तरीसुद्धा आपण त्याच्यावरती टाईम घालवतो. पण तुम्ही जर इथं जॉईन झालात आणि इथल्या कंपनीचे कोर्सेस घेतलात आणि त्याच कोर्सेसचा जर इथं हे केलात, प्रमोट केलात ही कोर्सेस, तर तुम्हाला कंपनी खूप छान असं कमिशन देते या स्ट्रक्चर. आता तुम्हाला ह्या कंपनीमध्ये एनरोल व्हायचं आहे, या कंपनीमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, तर मग तुम्हाला काय करावं लागेल? तर बघा, इथं तुम्हाला या कंपनीसोबत काम करायचं असेल, तुम्हाला इथं एनरोल व्हायचं असेल तर तुम्हाला अगोदर एक पॅकेज स्वतः घ्यावं लागतं. आता बरेच जण म्हणतील मला की इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, इथं आपल्याला पैसे गुंतवायचे आहेत का? तर हो, क्लिअरली सांगते, इथं तुम्हाला पैसे गुंतवायचे आहेत. तर बघा, जसं मी तुम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी उदाहरण दिलं, जर आपल्याला नोकरी करायची असेल तर आपण अगोदर डिग्री घेतो. डिग्री घेण्यासाठी आपण तिथं दोन ते तीन वर्ष वेळ देतो आणि चार ते पाच लाख रुपये तिथं आपण खर्चसुद्धा करतो. पण एवढं सगळं करूनही आपल्याला तिथं झिरो टक्के गॅरंटी असते की आपल्याला जॉब लागेलच म्हणून. पण जर इथं तुम्ही हे कोर्सेस घेतलात आणि ह्या कोर्सेसवर थोडे दिवस शिकण्यासाठी दिलात तर तुम्हाला इथं डेफिनेटली खूप चांगली अमाऊंट इथं तुम्ही जनरेट करू शकता. तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता, तुम्ही यूट्यूबमध्ये करिअर करू शकता, तुम्ही फेसबुकवरती ॲड चालवून इन्कम करू शकता, तुम्ही ब्लॉगिंग करून इन्कम करू शकता. असे बरेचसे फायदे आहेत या कोर्सेसचे. आणि इथं तुम्हाला तुमचं डिजिटल नॉलेजसुद्धा इथं वाढतं. आता तुम्ही जे पैसे इथं पे करणार आहात, जे कोणतं पण तुम्ही पॅकेज घेणार आहात, त्या पॅकेजमध्ये जे पण कोर्सेस आहेत ते कोर्सेस तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ फॉर्ममध्ये लाईफ टाईमसाठी ॲक्सेस होतात आणि त्या व्हिडिओचा तुम्ही एनी टाईम एनिवेअर कधीही उपयोग करू शकता, कधीही त्याला तुम्ही शिकू शकता. तर हे झालं तुमचा फायदा, जे तुम्ही आता पैसे पे करणार आहात. तुमचे इथं एकही पैसा वेस्ट जाणार नाही. जो पण तुम्ही इथं पॅकेज घेणार आहात आणि त्या पॅकेजमध्ये जे पण कोर्सेस येणार आहेत ते कोर्सेस तुम्हाला व्हिडिओ फॉर्ममध्ये तुमच्या फोनमध्ये ॲक्सेस होतात लाईफ टाईमसाठी आणि तिथं तुम्हाला प्रॅक्टिकली शिकवलं जातं. तुम्हाला फक्त त्याच्यावर इम्प्लिमेंट करायचं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही जे पैसे इथं पे करणार आहात ते तुमच्या ग्रोथसाठी करणार आहात, तुम्हाला शिकण्यासाठी आणि तुमच्या फ्युचरसाठी. त्याच्यासाठी आणि इन्व्हेस्टमेंट करणं जरुरीचं आहे, कारण आत्ताच्या जमान्यामध्ये फ्रीमध्ये काहीही भेटत नाही. तर <clears throat> बघा, आपल्याकडं पाच पॅकेज आहेत. त्या पाच पॅकेज पाठीमागं तुम्हाला खूप छान असं कमिशन भेटतं या स्ट्रक्चरप्रमाणे. तर बघा, पहिलं पॅकेज आहे आपलं E light package. E light पॅकेजची किंमत आहे सहाशे नव्याण्णव रुपये आणि पर रेफर तुम्हाला या पॅकेजच्या पाठीमागं चारशे एकोणनव्वद रुपये डायरेक्ट कमिशन भेटतं आणि अठ्ठेचाळीस रुपये हे पॅसिव्ह इन्कम भेटतं. त्याच्यानंतरचं पॅकेज आहे आपलं लाईट पॅकेज. लाईट पॅकेजची प्राईज आहे <clears throat> बाराशे रुपये आणि पर रेफर तुम्हाला या पॅकेजच्या पाठीमागं आठशे पन्नास रुपये डायरेक्ट इन्कम भेटतं आणि पंच्याऐंशी रुपये हे पॅसिव्ह इन्कम भेटतं. त्याच्यानंतरचं पॅकेज आहे आपलं स्टँडर्ड पॅकेज. स्टँडर्ड पॅकेजची किंमत आहे तीन हजार रुपये आणि पर रेफर तुम्हाला या पॅकेजच्या पाठीमागं <clears throat> एकवीसशे रुपये कमिशन भेटतं आणि दोनशे दहा रुपये पॅसिव्ह इन्कम भेटतं. त्याच्यानंतरचं पॅकेज आहे आपलं प्रो पॅकेज. प्रो पॅकेजची किंमत आहे पाच हजार पाचशे रुपये आणि पर रेफर तुम्हाला याच्या पाठीमागं कमिशन भेटतं तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि पॅसिव्ह इन्कम भेटतं तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतरचं आपलं मोस्ट इम्पॉर्टंट आणि पॉवरफुल पॅकेज आहे प्रीमियम पॅकेज. त्या पॅकेजमध्ये मी सुद्धा काम करते. त्या पॅकेजची किंमत आहे नऊ हजार रुपये आणि या पॅकेजच्या पर रेफर तुम्हाला कमिशन भेटतं सहा हजार तीनशे रुपये आणि पॅसिव्ह इन्कम भेटतं सहाशे तीस रुपये. तर हे असं स्ट्रक्चर आहे. आता पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? तर बघा, पॅसिव्ह इन्कम हे नॉन वर्किंग इन्कम असतं. समजा तुम्ही प्रीमियम पॅकेज समोरच्या व्यक्तीला दिलात शिकण्यासाठी आणि त्या समोरच्या व्यक्तीने पुढं काम स्टार्ट केलेलं आहे आणि त्या व्यक्तीनेही अजून काही गरजू लोकांना तोच पॅकेज रेफर केला आहे शिकण्यासाठी, तर तिथून तुम्हाला सहाशे तीस रुपये हे पॅसिव्ह इन्कम भेटतं, जे की वन इयरसाठी आहे फक्त. कारण आपली कंपनी ही नेटवर्क मार्केटिंग करत नाही, तर ॲफिलिएट मार्केटिंग करते. तर असं हे एकंदरीत कमिशन स्ट्रक्चर आहे. आणि जर तुम्हाला हे काम माझ्यासोबत स्टार्ट करायचं असेल तर मी तुम्हाला प्रीमियम पॅकेज सजेस्ट करेन. जर तुम्ही प्रीमियम पॅकेज घेतलात तर तुम्हाला ह्याच्यातले खूप सारे फायदे भेटतील प्रीमियम पॅकेजचे. तुम्हाला मी एक एक करून सांगते. जसं की प्रीमियम पॅकेज जर घेतलात तर तुम्हाला त्यामध्ये सतरा plus high level digital skill शिकायला भेटतील आणि बाकीचे जे कोर्सेस आहेत चार, ते तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायची गरज लागणार नाही, कारण ते चारीचे चारी पॅकेज तुम्हाला प्रीमियम पॅकेजमध्ये फ्री भेटतील. हा पहिला फायदा झाला. दुसरा फायदा, प्रीमियम पॅकेज हे सगळ्यात हाय लेवलचं पॅकेज आहे कंपनीमधलं आणि त्याचं कमिशनसुद्धा हाय हाय लेवलचंच आहे. तर तुम्ही हाय कमिशनमध्ये काम करणार जर प्रीमियम पॅकेज घेतलात तर. आणि तिसरा फायदा आहे, जर प्रीमियम पॅकेज तुम्ही घेतलात तर तुम्हाला माझी पर्सनल मेंटरशिप फ्री भेटेल लाईफ टाईमसाठी. त्यानंतर तुम्हाला पर्सनल माझी बॅच जी आहे प्रीमियम पॅकेजवाल्यांची, त्यामध्ये तुम्हाला मी ॲड करेन. माझा पर्सनल नंबर तुम्हाला मी शेअर करेन आणि तुम्हाला लाईफ टाईमसाठी मी गाईड करेल. हे तीन फायदे आहेत प्रीमियम पॅकेजचे. जर तुम्ही प्रीमियम पॅकेज माझ्यासोबत घेऊन ह्या बिझनेस स्टार्ट केला. हे काम कोणीही करू शकतं बघा. हे काम कोणीही म्हणजे अगदी कोणीही करू शकतं. हाऊसवाईफ करू शकते, रिटायर व्यक्ती करू शकतात, जॉब करणारे व्यक्ती करू शकतात, त्यानंतरला विद्यार्थी करू शकतात, कोणीही काम करू शकतं. कारण या कामामध्ये तुम्हाला कसलीच अट नाही किंवा कसलंच रेग्युलेशन नाही आहे. इथं शिक्षणाची अट नाही आहे, इथं वयाची अट नाही आहे, इथं कसलीच अट नाही आहे. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम करू शकता. इथं कसलंच टार्गेट नाही आहे की इतकं इतकं काम तुम्हाला करून द्यायचं आहे असं असं काहीच नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या मर्जीनुसार हे काम करू शकता आणि कंपनी लीगल आहे. तुम्हाला मी पी डी एफ फाईलमध्ये सगळं ऑलरेडी शेअर केलेलं आहे. आपल्या कंपनीला दोन पुरस्कारसुद्धा भेटलेले आहेत. त्यानंतर कंपनी ही नागपूरची आहे. हे सगळं मी तुम्हाला अगोदरच पी डी एफ फाईलमध्ये पाठवलेलं आहे. तुम्ही परत एक वेळा चेक करा आणि नंतरला मग तुम्ही हा जो व्हिडिओ आहे पूर्ण एकदम प्रॉपरली बघा आणि त्यानंतरला मग मला रिप्लाय करा की तुम्हाला कुठल्या पॅकेजसोबत माझ्यासोबत हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे. तेव्हा मी तुम्हाला पुढं तसं गाईड करेन. Thank you.